महाराष्ट्र शासन सहकार विभाग, सहकार आणि पणन औद्योगिक विकास यांच्या अंतर्गत पाहू शकता एक नवीन आपल्या जिकडे आकडेवारी उपलब्ध झाली आहे. एकूण रिक्त जागा ज्या आहेत लिपिक संवर्गासाठीच्या, क्लर्क संवर्गासाठीच्या, सहकार विभागाच्या या किती आहेत या संदर्भात आर टी I अंतर्गत आपण आकडेवारी माहिती मागवली होती. तर ही माहिती आता आपल्याकडे उपलब्ध झाली आहे आणि या माहितीच्या अधिकारान्वये पाहू शकता लिपिक पदासाठी पंधराशे सत्तावन्न जागा या रिक्त आहेत. तर यानुसार पाहू शकता आपण माहिती मागवली होती सदर शासन पत्रकान्वये माहितीच्या अधिकारान्वये हे पत्र जे आहे कार्यालयास देण्यात आलं होतं ईमेलद्वारे आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी आणि या पत्राचं आपल्याला उत्तर आलं आहे. पाहू शकता सदर माहिती अधिकार अर्जातील मुद्दा क्रमांक तीन नुसार क्षेत्रीय आस्थापनामधील लिपिक टंकलेखक कनिष्ठ लिपिक संवर्गातील रिक्त पदसंख्या मिळण्याबाबत विनंती के करण्यात आली होती आणि त्यास अनुसरून कळवण्यात येते की विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था शासन लेखापरीक्षण सर्व यामध्ये कार्यालयाचे लिपिक टंकलेखक कनिष्ठ लिपिक या पदाची माहे मार्च दोन हजार पंचवीस अखेरची म्हणजे मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत एकूण जे रिक्त जागा आहेत लिपिक संवर्गाच्या या किती आहेत याची आकडेवारी आपल्याकडे उपलब्ध झाली आहे, ही संकलित करण्यात आलेली आहे. तर यानुसार पाहू शकता पंधरा जून दोन हजार पंचवीसच्या माहितीच्या अधिकाराच्या अन्वये ही माहिती उपलब्ध करून देण्यात आली आहे. तर पाहू शकता यामध्ये ही जी माहिती आहे यानुसार एकतीस मार्च दोन हजार पंचवीस अखेर मंजूर भरलेल्या व रिक्त पदांबाबतची माहिती गट क विभागाचं पाहू शकता. गट क संवर्ग म्हणजे लिपिक संवर्ग जो आहे हा गट क संवर्गामध्ये येतो आणि सहकार विभागामध्ये गट क संवर्गाची एकूण पंधराशे सत्तावन्न जागा या रिक्त आहेत. तर भरलेल्या जागा किती आहेत, रिक्त जागा किती आहेत याची आकडेवारी आपल्याकडे आता उपलब्ध झालेली आहे. तर विभागाचं नाव पाहू शकता सहकार आयुक्त निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अंतर्गत कनिष्ठ लिपिक या पदासाठीच्या एकूण किती जागा भरल्या आहेत प्रत्येक विभागनीय याची आकडेवारी आपल्याकडे प्राप्त आहे. एकूण मंजूर पदसंख्या, सरळ सेवा, पदोन्नती आणि एकूण. त्याच्यानंतर पाहू शकता भरलेली पदसंख्या, त्याच्यामध्ये सरळ सेवा, पदोन्नती आणि एकूण. आणि आता आपल्याकडे सगळ्यात महत्त्वाचा जो पार्ट आहे रिक्त पदसंख्या, यामध्ये सरळ सेवा, पदोन्नती आणि एकूण. तर आपण हा पार्टच महत्त्वाचा बघणार आहोत. पाहू शकता मुंबई विभाग किती आहेत, त्याच्यानंतर कोकण आहे, नाशिक, प्रत्येक विभागनीय आहे, पुणे, कोल्हापूर, औरंगाबाद, लातूर आहे, अमरावती, नागपूर, त्याच्यानंतर इथे मुख्यालय आहे पाहू शकता. यानंतर निवडणूक प्राधिकरण आहे. तर या ठिकाणी सातशे अठ्ठावन्न जागा दाखवत आहेत. पाहू शकता या ठिकाणी ह्या प्रशासनसाठीच्या झाल्या. त्यानंतर पाहू शकता लेखापरीक्षण या प्रवर्गासाठी सुद्धा लिपिक संवर्गच असतो, पण लेखापरीक्षणसाठीच्या प्रत्येक विभागाने आहे जवळजवळ पुन्हा सातशे अठ्ठ्याण्णव अशा दोन्ही मिळून जर आपण पकडल्या तर पंधराशे सत्तावन्न एकूण जागा ज्या आहेत ह्या रिक्त पदसंख्या दर्शवत आहे. आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की जागा किती जागांसाठीची भरती प्रक्रिया राबवली जाऊ शकते, तर आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर saralseva bharti. ज्या पद्धतीने आपण परीक्षा देऊन आपण जी saralseva bharti प्रक्रिया राबवली जाते, टी सी एस असेल किंवा I B P S असेल यांच्यामार्फत जी परीक्षा घेतली जाते, तर याद्वारे किती पदे भरली जाणार आहेत ते आपल्यासाठी महत्त्वाचे असणार आहेत. रिक्त पदसंख्येमधून पदोन्नतीने भरली जाणारी पदे ही आपण पकडू शकत नाहीये, कारण पाहू शकता सध्या ही पदोन्नतीने पदे म्हणजेच जे रा शासन स्तरावर सरकारी कर्मचारी असतात त्यांचे प्र प्रमोशनद्वारे ही पदे भरली जातात, त्यामुळे ही आपल्यासाठी नसतात. त्यामुळे पंधराशे सत्तावन्न आपण एक्झॅक्ट पकडू शकत नाहीये. तर आपण किती पकडायचे आहेत पाहू शकता इथे एकशे चौऱ्याण्णव आहेत. त्याच्यानंतर खाली पाहू शकता इथे चारशे त्रेसष्ट, म्हणजे पाहू शकता चारशे त्रेसष्ट आपण पाचशे सातशे साडेसहाशे साडेसहाशे जवळजवळ जागा ज्या आहेत लिपिक संवर्गाच्या saralseva bharti प्रक्रियेअंतर्गत रिक्त आहेत. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की भरती प्रक्रिया जी आहे ही कधीपर्यंत राबवली जाऊ शकते, कधीपर्यंत जाहिरात जी आहे ही येऊ शकते. तर या संदर्भात आपल्याकडे काय माहिती उपलब्ध आहे? सहकार विभाग, सहकार विभागाअंतर्गत आपण या माहितीच्या अधिकारान्वये सुद्धा विचारण्यात आलं होतं की परीक्षा जी आहे किंवा अर्ज किंवा जाहिरात कधीपर्यंत येऊ शकते, तर या संदर्भात कोणतीही माहिती आपल्याकडे प्राप्त झाली नाहीये. पण तरीसुद्धा पाहू शकता सहाशे पन्नास म्हणजे खूपच जास्त जागा रिक्त आहेत आणि या मी फक्त सरळ सेवा पद्धतीने एकतीस मार्च दोन हजार पंचवीस अखेरच्या सांगितलेल्या आहेत. पाहू शकता यानंतर जोपर्यंत आकृतीबंध निश्चित होईल, जोपर्यंत रिक्त पदांची माहिती पुन्हा एकदा मागवली जाईल तोपर्यंत पुन्हा अजून जागा रिक्त होतील. त्याचबरोबर जी पदोन्नती आहे या पदोन्नतीने सुद्धा काही पदे पुन्हा रिक्त होणार आहेत. तर या संदर्भात आपल्याकडे अजून जागा वाढणार आहेत. म्हणजे पाहू शकता एक आठशे नऊशे हजार जागांची रिक्त जागांची भरती प्रक्रिया जी आहे ही सध्या saralseva bharti प्रक्रियेअंतर्गत जे विभाग आहे सहकार विभाग, सहकार पणन आणि वस्त्रोद्योग विभाग या विभागाअंतर्गत रिक्त आहेत. आणि या संदर्भात लवकरच जाहिराती संदर्भातले अपडेट अपेक्षित आहे. राज्य शासनाचा जो कार्यक्रम आहे पंच्याहत्तर दिवसांचा कार्यक्रम असेल, शंभर दिवसांचा कार्यक्रम असेल, या अंतर्गत सरळ सेवा मेगा भरती, तर या अंतर्गत यासाठी सुद्धा लवकरच हालचाली होऊन भरती प्रक्रियेची जाहिरात येऊ शकते. आणि या संदर्भातल्या सगळ्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.